Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक रोड येथील बिटको कॉलेजमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा विनयभंग करणाऱ्या कॉलेजच्या सिक्युरिटी गार्डला नातेवाईकांनी चांगला चोप दिल्याची घटना दिनांक 4 डिसेंबर रोजी घडली असून उपनगर पोलीस ठाण्यात रात्री 8:30 वाजता सिक्युरिटी गार्ड विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. 5 डिसेंबर रोजी पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार बिटको कॉलेजमध्ये परीक्षा संपल्यावर वर्गाच्या बाहेर कॉलेजच्या आवारात आलेल्या तरुणीला सिक्युरिटी गार्डनं कॉलेजच्या गेटवर बोलवले. तू कोणत्या मुलासोबत जाणार आहेस, तुला बॉयफ्रेंड आहे का, असं बोलून त्यानं तरुणीचा हात धरून तू माझ्यासोबत येशील का असं म्हणाला. तरुणीच्या स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केले. हा सर्व प्रकार तरुणीनं घरी सांगितल्यावर नातेवाईकांनी गेटवरच सिक्युरिटी गार्डला जाब विचारत चांगला चोप दिला. नातेवाईकांनी बिटको कॉलेजचे प्राध्यापक यांना भेटून तक्रार केली आहे. पुन्हा असा प्रकार घडणार नाही व कायदेशीर कडक कारवाई केली जाईल असं आश्वासन बिटको कॉलेजच्या प्राध्यापकांनी दिलंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.